नमस्कार प्रेक्षक हो, आपण पाहत आहात युवा प्रारंभ न्यूज आणि आज आपण एक अतिशय धक्कादायक आणि संतापजनक घटनेवर चर्चा करणार आहोत. अंधेरी पूर्व येथे एका मूकबधीर मागासवर्गीय गरीब विवाहित तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. आरोपी याने मागासवर्गीय पीडितेच्या एकटेपणाचा आणि अपंगत्वाचा फायदा घेत तिच्यावर अत्याचार केला. या प्रकरणात पीडितेच्या वडिलांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली असून आरोपीविरुद्ध लैंगिक अत्याचार, घरात घुसखोरी, धमकी आणि छळ यांसारख्या गंभीर कलमांखाली कारवाईची मागणी केली आहे. विटा परिसरात या घटनेमुळे संतापाचं वातावरण आहे आणि नागरिकांनी पोलिसांकडून तात्काळ आणि कडक कारवाईची मागणी केली आहे. ही केवळ एक बातमी नाही, तर आपल्या समाजातील स्त्री सुरक्षेवर उठलेले मोठे प्रश्नचिन्ह आहे. यापुढे असे प्रकार होऊ नयेत यासाठी आपण सर्वांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. चला, एकत्र येऊन न्यायाची आणि सुरक्षिततेची मागणी करूया.